सिंह राशीच्या व्यक्तींना आता त्यांच्या नशिबाचा द्वार उघडणार आहे. त्यांच्या पित्यापासून मिळालेली कोट्यवधींची जमीन आता त्यांच्या नावे होणार आहे. भगवान आपल्या जीवनात चमत्कार खेळणार आहेत. मी तुमच्यापासून हात जोडून विनंती करतो की हे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि लगेचच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव जरूर लिहा आणि जर तुम्ही अजून चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सालोंपासून ज्याची वाट पाहत होतात तो दिवस आता जवळ आला आहे. तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर खूप संकटे आली होती, पण आता तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रांमध्ये होणारे बदल हे तुमच्यासाठी वरदान सिद्ध होणार आहेत, कारण आता तुम्हाला तुमची कोट्यवधींची पितृसत्ता असलेली जमीन मिळणार आहे आणि तुमच्या जीवनात हे घडणे अट आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, यावेळी जर तुम्ही तुमच्या हक्कासाठी पूर्ण प्रामाणिकपणे आणि कायदेशीर मार्गांचा विचार करून लढा दिलात तर कोणीही तुमच्यापासून ही संपत्ती हिरावून घेऊ शकत नाही. ही संधी तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारासारखी ठरणार आहे, कारण या वेळेस तुमच्या जीवनात अनपेक्षित लाभाची शक्यता दिसत आहे. शनी आणि राहू यांची स्थिती सध्या तुमच्यासाठी भरपूर संपत्ती आणि धनयोग निर्माण करत आहे. जर तुम्ही थोडेसे जागरूक राहिलात, स्वतःला मजबूत केलंत आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकलंत तर कोणीही कितीही सामर्थ्यवान का असेना तुमच्यावर अन्याय करू शकणार नाही आणि तुमच्या नशिबात असलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणारच आहेत. यावेळेस तुमचे ग्रह आणि नक्षत्र तुमच्यासाठी अनुकूल आहेत. हे तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ आहे की आता तुमच्या जीवनात जमीन जायदाद संबंधी अप्रत्याशित लाभ घडणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, तुम्ही अनेक वर्षे कौटुंबिक वाद झेलले आहेत, कायदेशीर लढाया लढल्या आहेत, पण आता तुमच्या नशिबामुळे तुम्हाला तुमचा हिस्सा म्हणून कोट्यवधींची पितृसत्ता असलेली जमीन मिळणार आहे. त्यामुळे तुमचे भविष्य पूर्वीपेक्षा अधिक चांगले आणि सुरक्षित होईल. या जमिनीमुळे केवळ तुमचा भविष्य नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे जीवन दुःख, दरिद्रता आणि गरिबीपासून मुक्त होईल. ही जमीन तुम्हाला केवळ एक मालमत्ता न राहता ती तुमचा आत्मसन्मान वाढविण्याचे काम करेल, कारण ही जमीन मिळाल्यानंतर समाजात तुमचा मानसन्मान अनेकपटीने वाढणार आहे. सध्या जर तुम्हाला एखादी आवडती जमीन, घर, वाहन, दुकान किंवा अन्य मालमत्ता खरेदी करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आहे.
तुमचे प्रत्येक पाऊल तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाईल. यावेळेस शुक्र आणि बृहस्पती यांची युती तुमच्या कुंडलीत धन योग तयार करत आहे, जो संपत्तीच्या व्यवहारांमध्ये फायदा मिळवून देतो. सिंह राशीच्या मित्रांनो, या काळात तुम्ही केलेली कोणतीही मालमत्ता खरेदी तुम्हाला अनेक पटीने अधिक लाभ मिळवून देऊ शकते. सध्या तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात नवीन आनंद आणि यश येणार आहे. त्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुखसमृद्धी आणि आनंद वाढेल. येत्या काही दिवसांत तुम्हाला कोट्यवधींची पितृसत्ता असलेली संपत्ती कशी आणि केव्हा मिळणार आहे, याचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, यावेळी कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला सतर्क राहणे आवश्यक आहे, याची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. सिंह राशीच्या मित्रांनो, या काळात त्यांचं नशीब इतकं मजबूत झालं आहे की कोणीही ती जमीन त्यांच्याकडून घेऊ शकणार नाही. हे केवळ तुमच्या मेहनतीचं फल नाही, तर आयुष्यात केलेल्या प्रामाणिक आणि समर्पित कर्माचं फळ आहे. तुमच्या जीवनात असे बदल घडून येणार आहेत की तुम्ही तुमच्या हक्काच्या जमिनीबाबत आता कुठलीही भीती किंवा चिंता ठेवू नका. तुमच्या भोवती असणारे लोक, जे कधी तुमच्या विरोधात कारस्थान करत होते, आता तुमचे यश पाहून आश्चर्यचकित होणार आहेत. तुमचे शत्रू, जे तुमच्यावर खोटे आरोप करत होते किंवा जमिनीवर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, आता तुमच्यासमोर नतमस्तक होण्यास भाग पडतील. हा काळ न्यायाचा आहे, हक्काचा आहे आणि तुमच्या बदलत्या नशिबाचा आहे. आता तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवातीचा संकेत मिळत आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, हा संकेत ओळखलात तर तुम्हाला समजेल की येणारा काळ तुमच्यासाठी कसा प्रभावी ठरणार आहे. जेव्हा कोणत्याही व्यक्तीचं नशीब त्याच्या बाजूने असतं, तेव्हा कोणी कितीही प्रयत्न केला तरी त्याच्याकडून त्याचं धन, दौलत किंवा जमीन जायदाद हिरावू शकत नाही. जर वादामुळे ही गोष्ट काही काळ तुमच्यापासून दूर राहिली असेल, तरी ती एका ना एका दिवशी तुमच्याकडे नक्की येणार. फक्त तुम्हाला देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. काळ आपली गतीने पुढे जातो आणि मोठे बदल घडवून आणतो. तुमच्याही जीवनात असाच एक मोठा बदल होणार आहे, ज्यामुळे तुमच्यात आत्मविश्वासाची नवीन ऊर्जा जागृत होईल आणि तुम्ही तुमच्या हक्काच्या गोष्टींबाबत पूर्णपणे आश्वस्त व्हाल. कारण आता तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत ज्या तुमच्या हक्कात आहेत, मग त्या धनदौलतीच्या असोत, जमीन जायदाद असो किंवा तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ असो. सिंह राशीच्या मित्रांनो, फक्त तुमच्या स्वभावात दृढता आणि ठामपणा राखा.
जर तुम्ही तुमच्यातील शक्ती आणि विश्वास ओळखलात तर तुम्ही तुमचे अधिकार निश्चितच मिळवू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनातील दुःख, दरिद्रता संपेल आणि तुम्ही समाजात एक वेगळं स्थान मिळवू शकाल. आता तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही मिळणार आहे. पण या काळात तुम्हाला खूप सजग आणि सावध राहावं लागेल, कारण तुमच्या आसपास काही असे लोक आहेत जे संधी मिळाल्यास तुमच्या गोष्टी तुमच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करतील, तुमचं मोठं नुकसान करू शकतील. हेच लोक आहेत जे मित्र बनून तुमच्याजवळ राहतात, पण मनातून तुम्हाला आपला मोठा शत्रू समजतात, कारण त्यांना तुमचं यश पचत नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, त्यांना याचं काहीही देणघेणं नाही की तुम्ही रात्रंदिवस मेहनत केली आहे तेव्हाच तुम्हाला यश मिळालं आहे आणि तुम्हाला तुमच्या वाट्याचं सर्व काही मिळत आहे. म्हणूनच सर्वप्रथम तुम्ही याबाबत सतर्क राहा की तुमच्या मालमत्तेशी संबंधित कोणतेही कागदपत्र असे लोकांच्या हाती लागू देऊ नका किंवा त्यांना याचा सुगावा लागू देऊ नका, नाहीतर तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं. हे लोक इतके चतुर असतात की ते वेगवेगळ्या क्लृप्त्या लावून तुमची गोष्ट स्वतःच्या नावावर करून घेतील आणि तुमची सर्व मेहनत वाया जाईल. तुमच्या शत्रूंच्या कारस्थानांना निष्फळ करण्यासाठी तुम्ही शनिदेवांची विशेष पूजा अर्चना केली पाहिजे, कारण शनिदेवच तुमचं रक्षण करतील. त्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांची पूजा करा आणि सरसोंच्या तेलाचा दिवा नक्की लावा.